नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दहा बाय बाराचा एक रूम बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला स्लॅबच्या वर म्हणजे तुमचा घराचा स्लॅब झालेला आहे आणि त्यावरती तुम्हाला एक रूम बांधायचा आहे दहा बाय बाराचा, तर टोटल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, तुम्हाला वीट किती लागणार आहे, सँड किती लागणार आहे, सिमेंट किती लागणार आहे, स्टाईल किती लागणार आहे, पत्रा अँगलसाठी किती खर्च येणार आहे, त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. स्लॅबच्या वरती पत्र्याचा रूम तुम्हाला बांधायचा आहे सहा इंची बांधकाममध्ये. आता सहा इंची विटा किती लागू शकतात? सहा इंची विटा सोळाशे नग लागू शकतात. पंधरा रुपये पर विटाचा रेट धरलेला आहे. आता काही ठिकाणी विटांचा रेट कमी जास्त असू शकतो. तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता, कोणत्या तालुक्यामध्ये राहता, कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता, तिथे सहा इंची विटांचा रेट काय चालू आहे ते तुम्ही चेक करू शकता. मी उदाहरणासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी पंधरा रुपये एका विटाचा रेट धरलेला आहे. सोळाशे विटांचे झाले चोवीस हजार रुपये. आता सँड किती लागणार आहे बांधकाम करण्यासाठी आणि प्लास्टर करण्यासाठी? तीन ब्रास सँड लागणार आहे. सात हजार रुपये आपण एक ब्रासचा रेट धरलेला आहे. तुमच्या गावामध्ये सँडचा काय रेट चालू आहे ते तुम्ही चेक करू शकता. मी उदाहरणासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी सात हजार रुपये ब्रासचा सँडचा रेट धरलेला आहे. सँडचे झाले तीन ब्रासचे एकवीस हजार रुपये. आता त्यानंतर सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट तीस ते पस्तीस बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. आता सिमेंटसुद्धा तुम्ही कोणत्या कंपनीचा घेताय त्यावरती रेट अवलंबून आहे, पण मी मिनिमम एक ॲव्हरेज चारशे रुपये पर बॅगचा रेट धरलेला आहे. पस्तीस बॅगचे झाले चौदा हजार रुपये. आता त्यानंतर आपल्याला लॉप लेंटलसाठी खडी लागणार आहे, म्हणजे खिडकी असेल, चौकट असेल किंवा तुम्हाला एखादा लॉफ्ट टाकायचा असेल तर खडी लागणार आहे, बरोबर काय का अर्धा ब्रासच्या आसपास खडी लागणार आहे. खडीचा आपण एक पंचवीसशे रुपये टाकलेले आहेत. आता त्यासाठी लॉप लेंटलसाठी स्टील लागणार आहे आपल्याला, साठ ते सत्तर किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. किती रुपयाचे? चार हजार नऊशे रुपयांचे. आता त्यासाठी आपल्याला एका रूममध्ये एक चौकट आपल्याला बसवायची आहे. चौकटीचा रेट आपण पस्तीसशे रुपये धरलेला आहे. आता सिमेंट तुम्ही कोणती चौकट बसवणार आहेत, सिमेंटची असेल किंवा स्टीलची असेल किंवा लाकडी असेल किंवा ग्रेनाईटची असेल, पण मी एक मिनिमम ॲव्हरेज पस्तीसशे रुपयाचे दिलेलं आहे, म्हणजे तीन हजार पाचशे रुपये आपल्याला एक चौकटीसाठी खर्च येणार आहे. आता एक चौकटीसाठी दरवाजा लागणार आहे. दरवाजासुद्धा तुम्ही कोणत्या क्वालिटीचा घेणार आहे त्यावरती खर्च अवलंबून आहे, पण मी उदाहरणासाठी एक चार हजार रुपयाचा दरवाजाचा रेट धरलेला आहे. आता त्यानंतर लोखंडी खिडकी लागणार आहे, चार बाय चारची आपल्याला ग्रिल लागणार आहे, त्यासाठी किती खर्च येणार आहे? दोन हजार रुपये खर्च येणार आहे. आता स्लायडिंग, त्या खिडकीला आपल्याला स्लायडिंग बसवायला लागणार आहे. स्लायडिंगसाठी किती खर्च येणार आहे? साडेपाच हजार रुपये खर्च येणार आहे. आता स्टाईल्स आपल्याला त्या रूममध्ये दहा बाय बाराच्या एका रूममध्ये आपल्याला स्टाईल बसवायची आहे, म्हणजे फरशी बसवायची आहे, तर फरशीसाठी एक सहा हजार रुपये लागणार आहेत. आता त्यानंतरनं पत्रा व अँगल, रूम झाल्यानंतर आपल्याला पत्रा व अँगल टाकावे लागणार आहे, त्यासाठी किती खर्च येणार आहे? साधारणतः पंधरा हजार रुपये लागणार आहे. टोटल जर बेरीज केली ना मित्रांनो तर टोटल एक लाख दोन हजार चारशे रुपये खर्च येऊ शकतो मटेरियलसाठी. आता मित्रांनो म्हणजे काय, दहा बाय बाराचा एक रूम बांधण्यासाठी एक लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. यात आपण इलेक्ट्रिकल काम आणि पेंटिंग कामाचं मटेरियल धरलेले नाही, ट्रान्सपोर्टचा सुद्धा खर्च धरलेला नाही, लेबर खर्चसुद्धा धरलेला नाही. मित्रांनो समजले का? पुढच्या व्हिडिओमध्ये लेबर खर्चासहित तुम्हाला व्हिडिओ मिळेल. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.